सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
Gunwantrao Deshmukh विद्यालयाची विद्यार्थिनी पूजा ठेपेकर हिने राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत कांस्यपदक पटकाविले. गुणवंतराव देशमुख विद्यालयाची 10वीची विद्यार्थिनी कुमारी पूजा ठेपेकर हिने नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय स्तरावरील वेटलिफ्टिंग स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत कांस्यपदक पटकाविले आहे. या यशामुळे तिने केवळ स्वतःचे नव्हे तर संपूर्ण विद्यालयाचे नाव देशपातळीवर उज्ज्वल केले आहे. ऐतिहासिक यशाबद्दल कुमारी पूजा ठेपेकर हिचे कोच अविनाश कराळे सर, श्री रोशन देशमुख, मुख्याध्यापक श्री अशोक पोले सर, पर्यवेक्षक श्री दिलीप राठोड सर व माजी मुख्याध्यापक श्री अजय खैरे सर यांचे गुणवंतराव देशमुख विद्यालय परिसराच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. पूजाच्या पुढील वाटचालीसाठी विद्यालयाच्या सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक आणि विद्यार्थ्यांकडून शुभेच्छा देण्यात आल्या.